जुलै. साक्षीत्वाने राहणाऱ्याला दुःखाची बाधा नाही. देहबुद्धी आहे तोवर, म्हणजे मी देही आहे ही भावना आहे तोपर्यंत आपण काळजीमध्येच राहणार. काळजी मनातून असते. जोवर संशय फिटत नाही, परमेश्वराचा आधार वाटत नाही, तोपर्यंत काळजीही मनाला सोडित नाही. कुंडलीतल्या ग्रहांच्या अधिकाराची मर्यादा देहापर्यंतच आहे. पैसा किती मिळेल हे त्यावरून सांगता येईल, भगवंताकडे किती कल आहे हे सांगता येईल, पण भगवंताची प्राप्ती होईल किंवा नाही हे सांगता येणार नाही. मनुष्य जन्म येऊनही भगवंताची प्राप्ती झाली नाही तर जीवाचे फार नुकसान आहे. भगवंताच्या प्राप्तीची मनापासून तळमळ लागायला पाहिजे. एकदा का अशी तळमळ लागली की मनुष्य वेडा बनतो आणि कोणी संत भेटला की निवांत होतो. संत आपल्यावर येणारी संकटे जी आहे ती नाहीशी करीत नाहीत, तर त्या संकटांची भीती जी आहे ती नाहीशी करतात. संकटांपेक्षा संकटाची भीतीच आपल्याला फार घाबरून सोडते. आपल्याला जे कळले ते लोकांना कळून लोक सुखी होऊ द्या, हा संतांचा एकच हेतू असतो. संत विषयावर मालकी गाजवतात. जगाला जिंकणे एक वेळ सोपे, पण स्वतःला जिंकणे कठीण आहे. संत स्वतःला जिंकून जगामध्ये वावरत असतात. संत साक्षीत्वाने जगामध्ये राहतात आणि साक्षीत्वाने राहणाऱ्याला दुःखाची बाधा होत नाही. संतांच्या संगतीमध्ये राहून, त्यांच्या आज्ञेमध्ये राहून आपण आपल्या मनातले सर्व संशय नाहीसे करावेत. वास्तविक संतांच्या आज्ञेचे एकनिष्ठपणाने जो पालन करतो त्याचे संशय जे आहेत ते आपोआप दूर होतात. जोवर संशय आहे तोवर असमाधान आहे. समाधान हे आपले आपल्यालाच घ्यायचे असते. म्हणून ज्याला समाधानी राहायचे आहे त्याने फार धडपड करू नये. जशी स्थिती येईल त्या स्थितीमध्ये समाधानामध्ये राहावे. कचेरीचे विचार आपल्याबरोबर घरी आणू नयेत, ते तिथेच ठेवावेत. घरातले वातावरण शुद्ध आणि संशयाचे असावे. भोळेपण एक प्रकारे चांगले, ती भाग्याची गोष्ट आहे. जो योगभ्रष्ट असतो त्याच्या अंगी भोळेपण असते, जसे कल्याण स्वामीच्या अंगी होते. झालेल्या गोष्टी विसरून जाण्यामध्येच खरा आनंद आहे, पण ते विसरणे कृत्रिमपणे न आणता भगवंताच्या स्मरणात राहिल्याने आले पाहिजे. म्हातारपणी मन आणि शरीर फार नाजूक बनते. त्यावेळी शरीर सुद्धा बरे राहायला आनंद हे फार मोठे औषध आहे. हसावे, खेळावे, लहान मुलांमध्ये मिसळावे, थट्टा विनोद करावा, काहीही करावे, पण नेहमी आनंदात राहावे. ज्याचा आनंद कायम टिकला त्याच्या जन्माचे सार्थक झाले. आजचे बोधवचन: समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे आणि ती मिळण्याचा उपाय म्हणजे भगवंताचे स्मरण होय. जय जय रघुवीर समर्थ.